भाजपने आतापर्यंत विरोधी पक्षातील अनेक नेत्यांना यंत्रणांचा गैरवापर करून आपल्या पक्षात घेतले. माझ्याकडे कुठली संपत्ती नाही आणि मी कशात सापडत नसल्यामुळे कोणत्याही कारणाने आपला आवाज दाबला जावा यासाठी भाजप यंत्रणांचा वापर करीत असल्याचा आरोप ठाकरे गट शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी कोल्हापुरात झालेल्या पत्रकार परिषदेत केलाय.
त्यांनी काय म्हटलं त्याच्यावर निवडणूक आयोग नोटीसच काढत नाही. म्हणजे बारामतीमध्ये अजितदादा म्हणाले की कचा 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 बटणं दाबा, हां, आणि तसाच कचा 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 निधी घ्या. हे सरळ सरळ आमिष आहे. हे आमिष आहे म्हटलं तरी त्याच्यावर अजिबात निवडणूक आयोगाची नोटीस निघत नाही, तिथे कुणी काही बोलत नाही. म्हणजे यंत्रणांचा गैरवापर, मी पुन्हा पुन्हा सांगते की हा यंत्रणांचा गैरवापर आहे जो अशा वाईट पद्धतीने केला जातोय. आणि जर असं सत्ताधाऱ्यांना वाटत असेल, भाजपाला वाटत असेल की आम्ही यंत्रणांचा गैरवापर करून मुस्कटदाबी करू शकतो, तर नाही, उलट हे बुमरँग होत आहे. जितका ते यंत्रणांचा गैरवापर करतात तितके लोक अधिक चिडलेले आहेत आणि ते चिडून आपली प्रतिक्रिया मतपेटीतनं देत आहे. अशी कुठलीही कृती जर माझ्याकडून झाली नसेल तर निवडणूक आचारसंहितेचा भंग कसा होतो? आणि आचारसंहितेचा भंग होतो आणि त्याची जर इतक्या चटकन दखलच घ्यायची असेल गव्हर्नमेंटला, आयोगाला, तर मग आम्ही ट्विट करून तक्रार केली की मुंबईच्या विशेषतः ठाण्यातल्या उपमहापौर मीनाक्षी शिंदे यांचा पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ आम्ही दाखवला. तो पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ दाखवल्यानंतरही आणि त्याची तक्रार केल्यानंतरही त्यावर निवडणूक आयोगाने दखल का घेतली नाही? आमची माननीय निवडणूक आयोगाला विनंती असेल की हा पक्षपातीपणा का केला जातोय? वेगवेगळ्या पद्धतीने सत्ताधारी वेगवेगळ्या यंत्रणांना हाताशी धरून वेठीस आणण्याचा आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक 11 तारखेला एक प्रेस कॉन्फरन्स नागपूरला झालेली होती आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये खासदार रामदास तडस, वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांच्या स्नुषा पूजा तडस यांची ती प्रेस कॉन्फरन्स होती. योगायोगाने त्या प्रेस कॉन्फरन्सला मी हजर होते आणि त्यानंतर एक पत्र तत्परतेने लिहिलं गेलं. पत्र महिला बालहक्क आयोगाकडून लिहिलं गेलं. बालहक्क आयोगाच्या सुशीबेन नावाच्या पदाधिकारी आहेत, ज्यांनी, माझ्याकडे प्रिंट नाही आहे त्यामुळे जरा अडचण होते माझी, तर या सुशीबेनजी यांनी हे पत्र लिहिलं आणि पत्र लिहिताना त्यांनी असं सांगितलं की तुमच्या अशा कृतीमुळे निवडणूक आचारसंहितेचा भंग होत आहे, सबब तुम्ही याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्यांनी हे पत्र लिहिलं होतं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024, सुशीबेन शहा त्यांचं नाव आहे, अध्यक्षा महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोग. यांनी एक मेल केला. हे फार विशेष आहे. त्यांनी एक मेल केला आणि तातडीनं निवडणूक आयोगाने त्याची दखल घेतली. आम्ही वर्षानुवर्ष पत्र लिहितो, तक्रारी करतो, धरणे आंदोलनं करतो, आम्ही गाराणे मांडतो आणि आमच्या तक्रारी घ्यायला या कुठल्याही सरकारी कार्यालयाला वेळ अजिबात नसतो. परंतु त्यांनी बालहक्क आयोगाच्या अध्यक्षांनी जसाही मेल केला, तात्काळ त्या मेलची दखल घेतली गेली आणि एक नोटीस पाठवली गेली. मी प्रचाराच्या कामामध्ये व्यस्त असल्याकारणाने राज्यभर वेगवेगळ्या लोकसभांमध्ये फिरतीये, परंतु सतत या कार्यालयातनं फोन, त्या कार्यालयातनं फोन, कुठल्याही माणसाला, म्हणजे माझा फोन नंबर ज्या कुठल्या व्यक्तीला जास्त वेळा फिरवलेला असेल अशा प्रत्येक माणसाला ती नोटीस जाते. आता हे फार विशेष आहे की माझा फोन नंबर, माझ्या फोन नंबरवरून मी ज्या ज्या माणसाला जास्त वेळा फोन केला असेल, मग माझ्या कामाच्या ठिकाणचे असतील, माझ्या कुटुंबातली असतील, माझ्या ओळखीचे असतील, माझे विद्यार्थी असतील, याचा अर्थ असा आहे की माझे फोन हे अंडर ऑब्झर्वेशन आहेत का? कारण या लोकांचे नंबर कसे काय गेले या सगळ्यांकडे? हे अंडर ऑब्झर्वेशन नंबर असल्याशिवाय या लोकांकडे फोन जाणार नाही. सरकारी काम असेल तर सरकारी कामाने माझा पत्ता पाठवणे म्हणजे सोपं आहे. माझा पत्ता नाही मिळणार अशी अजिबात काही शक्यताच नाही आहे. त्यामुळे त्यांना बिनधास्त माझ्या पत्त्यावर पत्र पाठवताच येऊ शकतं. परंतु अशा पद्धतीने ती नोटीस 50-50 लोकांकडे पाठवून हे जाणीवपूर्वक दहशत निर्माण करण्याचं वातावरण आहे.